पण देवाकडे थोडी कृपा नाही. पण महाराज म्हणणं काय, काय तर करा, थोडंच करा, तेवढंच मला पुरे म्हटले. पण देव तसं करणार नाही. भक्तानं जर कमी मागो जास्त मागो, पण त्याच्या मनाला आलं तेवढं देणार. देता है छप्पर फाडके. तसं महाराज जसं सासू जावायला जेव्हा वाटते का म्हणते ती थोडं जावायला कळते सासू आहे थोडं म्हणते खरं एवढं वाढते. आपल्या लेकाला एकच चमचा वाढते, पण माझ्या ताटात पुरा गिलास वाटते तू पूर्ण, तिला पक्का माहिती जावायला. म्हणून तसं कृपा करायला ते थोडी हाय नाही, खरं आहे. होती सासू होती वाढले का तू? हा खरं खरं आहे. हा थोडं थोडं म्हटलं नाही, थोडं वाढ म्हटलं नाही, हा आई थोडं म्हणतो की लय वाढतो ती.
काही म्हणलो नाही.
हा हा जाय हे ना असं म्हणा होती सासू, मामी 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 ते असं म्हणलं की आणि जास्त वाढते, लेकाला एवढंच वाढते, एक चमचा लेकाला एक पावभर तूप जावं. हा तसं तुकारामाला होता अनुभव की देवाकडं आपण थोडं मागितलं लय देतोय, हा म्हणून थोडं मागा. आणि तुम्ही एकदाच आता कुठं बी मागणार म्हणून थोडं मागत गेलं बरं ते गेलं घरला. हा राम राम सावकार, राम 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 सावकार म्हणा म्हटलं. मग ते सावकार राम राम बैस. आता यानं काय तर उगाच शे दोनशे मागावं नाही. आता यानं म्हणजे ते पहिले सावकारला हिशोबाचे राहतात उभं राहायचं असं. आणि सावकारी चांगलं तसल्या माणसालाच होती. उगं गेलं की गप म्हण घेऊन जा तिकडं. त्याला म्हणावं ते सावकार कसं म्हणतंय, आलं की दहा हजार मागितलं तर घेऊन जा पाचशे म्हणतो ते. ते बी चांगलं म्हणून लागले. मग तशा हिशोबानं सावकारी करावं ते. हा आलं की त्याला दहा हजार मागितलं घेऊन जा झालं दिवाळा निघाला. मग ते कृपा कराल ते. मग ती गेलं जाऊन म्हणे द्या सावकार, मग कशालाच आहे बा, काय नाही म्हणे एक दोन लाख रुपये द्या. हा शाबाय, काही येणं नाही जाणं तुझ्याकडले दोन लाखाची का जायचं आहे. आता त्यांना आडवं तिडवं लावते, बरं ह्याचं काम होतंय का? पहिले जाऊन काय तर माझं काम आहे हजार पाचशे द्या म्हणलं तर त्यांना निदान भाऊ काय तर ते गेलं की नाही वाकडं तिकडं मागितलं म्हणते कोण कुणाला देते सांगा. तसं कधीही मागणारा माणूस जास्त मागत नाही. हा, मागायचं असलं थोडंसं मागा, पण जास्त देणारा त्यानं जास्ती देत थोडं मागितलं तर, आणि जास्त मागितलं कधी बी तुमच्या पदात तेवढं येणार नाही. म्हणून तुकारामाचा अनुभव होतं, कृपा कराल ते थोडी आणि पाया पडलो. माझ्या अंतःकरणापासून, माझ्या मनापासून, माझ्या अनेक जीवापासून मी तुमचे पाया पडतो देवा, आणि माझ्यावर थोडी कृपा करा. हा, थोडी म्हटलं की देवानं भरपूर कृपा करतो असा अनुभव होतो. तसं देव आणि भोळा देव आहे तो, म्हणून या ठिकाणी कृपा कराल ते थोडी आणि पाया पडलो बराडी. काय म्हणे तुम्हाला?
काय उणे आम्हा पाती पाती, काय उणे आम्हा पाती, काय उणे आम्हा पाती, काय उणे तुम्हा पाती,
काय उणे तुम्हा पासी, तुम्हा पासी, काय उणे तुम्हा पासी, तुम्हा पासी, काय उणे तुम्हा पासी,
काय उणे तुम्हा पाती, पाती, काय उणे तुम्हा पाती, काय उणे तुम्हा पाती, पाती, काय उणे तुम्हा पाती,
काय उणे तुम्हा पासी, तुम्हा पासी, काय उणे तुम्हा पासी, काय उणे तुम्हा पासी, तुम्हा पासी, काय उणे तुम्हा पासी.
मित अल्पची संतोषी, मित अल्पची संतोषी, काय उणे काय उणे आम्हा पाती, पाती, काय
कृपा कराल ते थोडी,
कृपा कराल ते
थोडी थोडी कृपा कराल ते थोडी, थोडी कृपा कराल ते थोडी, थोडी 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 कृपा कराल ते थोडी, थोडी कृपा कराल ते थोडी, कृपा कराल ते थोडी.
कुठेही आपल्याला मागायचं असेल तर महाराज त्या माणसाचं थोडं वर्णन करावं लागतं. आता हे तर जगाचं चालविणार देव, देवाचं कितीतरी वर्णन करावं तर मग आपल्याला पाहिजे ते तेवढं देणारा देव आहे. काय उणे तुम्हापाशी. आता एवढं मोठेपणा दे तुकाराम महाराज, मला काही तेवढं लागणार पण तुमच्याकडे काही कमी नाही. काय उणे तुम्हापाशी, मी अल्पची, थोड्यापासून मला लई मोठा आनंद आहे. देवा मला मात्र तुम्ही काहीतरी द्या. हा, पण ही किती मोठं वर्णन आहे बघा. काय उणे तुम्हापाशी. आता काही नाही त्या माणसाला तुमच्याला तुम्हाला का कमी आहे हो वा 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 वा. त्यानं म्हणते काय आमच्याकडं का आमचं उगं वर्णन करलंयस बाबा म्हणते. परंतु काय का ना मधून त्याला वाटतं की आमचं खूप मोठेपणा गावते. एक सावकार काय करते, एका दुसऱ्या माणसाला दोनशे रुपये मागितले. अरे ते बी बरं हे बी बरं, काही काम असेल मागितलं दोनशे रुपये. दोनशे रुपये मागितल्यानंतर मग ते म्हणलं बाबा आता सध्या मला काम आहे आणि तुझ्या पोराला कोणाला तर वाटलं आणि दोनशे रुपये देतो. सावकार मग घरी गेलो त्यानं. घरी जाऊन मोठ्या पोराला म्हटलं अरे अजून एक घंट्यानं तू पुन्हा सावकारकडे जा आणि जाऊन दोनशे रुपये घेऊन ये, देतो म्हटलं. म्हणल्याबरोबर बरं का ना ते नाव गाव सर पुसलं, मोठं पोरगे गेलं.
गेल्यानंतर महाराज आता जाऊन तिथं काय तर राम राम ते हे करावं का नाही. आता अनपड गेलंय सावकार बसला ढेरजत. मग ते सावकारचं पोट आलं तर पण एवढं मोठं. मग हे गेलं राम राम नाही काय ना, आबा बा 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 एवढं मोठं ढेरगा आलंय तुमचं, जर या ढेरजत मेलो तर काढावं कसं तुम्हाला? अरे तुझ्या असं म्हटलं म्हणून म्हणलं ते म्हणलं कोण रे तू, माझं पोट मापणारा कोण? अरे आता तर आमच्या बाबाला दोनशे रुपये देतो म्हणला, द्या पाहिजे तुझ्या बाहेर माझं ढेरगा मापतोस, हा तुला याला घराने घाला म्हणजे खोलीत घालून टाकले ते सावकार. नीट बोलल्या कोणी दोनशे रुपये देतो सोडतो. मग ती एक घंटा दोन घंटे येईना झालं. बाप म्हणला काय की येणार रे पोरग म्हणून दुसऱ्या नंबरच्या पोरगा वाटला जा रे काय की तुझा भाऊ गेला तिकडेच गेला सावकार का म्हणलं का नाही जा म्हणलं. मग ते बी आलं. ते आल्यानंतर म्हणले सावकार राम राम. बरं हा कोण रे तू? अरे काय हो आमचा भाऊ एक घंटा झाला दोन घंटे झालं तुमच्याकडे आले पैसे देतो म्हणला मग त्यांनी. अरे ते तुझं भाऊच आहे. होय माझं भाऊच आहे. मग त्याला पैसे मागा वाटलं का माझं पोट माप आहे. ते आले आल्या का म्हणले सावकार तुमचं ढेरगं किती मोठा रे, हा ढेरजत मेलं तर कसं काढा तुम्हाला म्हणलं. आ त्याच्या वा ते येड आहे त्याला का कळते, अरे तोडून काढतो म्हणा. हे त्याच्या दुप्पट येड आहे ते तोडून काढायचे मेल्यावर काय तोडून काढाय म्हणजे अरे तुझ्या तू लय बदमाश आहेस म्हणलं. त्याला घातलं त्याला घातलं नीटच बोलायचं नाही तर कसं नीट बोलणार आहे कोण नेऊन घातलं खोली. दोन घंटे झाले ते घरात म्हणलं बाहेर दोन्ही पोरं गेले, पैसे बी नाही पोरं बी नाही. तिसरा एक होता आगाव, ते लय आगाव. हा धाकटं लई लाड करा ती बाबा. हा धाकट्याला करशील लाड, ए नीट धाकट्याला लई मारीत राहा बरं, लई गेले राहते ते. हा मग लगेच तिसऱ्याला वाट लावलं. तिसरा आलं राम राम सावकार म्हणलं. राम राम सावकार कोण रे तू? अरे आता आमचे दोन भाऊ आले, पैसे देतो म्हणलं आमच्या भावाला, आणि ते दोन भाऊ आले इकडं आलं कुंकड तुम्हाला आले. अरे ते तुझेच भाऊ आहेत, मग का झालं हे सावकार? घाटला मध्ये खोली का बरं? अरे पहिलेच म्हणतोय तुझा पोट मोठं आहे आणि मेल्यानं तुला बाहेर कसं काढावं म्हटलं एक. आणि दुसरं आलं आहे ते कसलं येडा बाहेर काढाय काय तोडून काढावं म्हणून तोडून काढायचं असं म्हणावं का नाही? मग आता तू कसं करतो? होय का आलं त्याला बी कळा नाही, त्या पहिल्याच्याला बी कळा नाही, मागायला मला कळालं सांगतो काय नाही पिपी तेल आलं इथं जाळं.
आणि कशाला काढायचं घालायचं. मग ह्याला बी घातलं मध्ये घाल, तिन्ही पोराला घालून सनी मग बसलं त्यांचं बाप याचे कोणा. मग दोन तीन बघून बापाला काय हो पैसे देतो म्हणलो, पोरं बी इकडं पैसे बी इकडं, अरे तुझ्या बाहेर का माझ्यावर बांधून ठेवायचं, अरे कशाला हजर असते असे वगैरे माकडा बायला आगाव पट्टीचे. एक म्हणते पोट मोठं मेल्या कसं काढावं म्हणले, दुसरं म्हणते तोडून काढावं म्हणले, तिसरं इथं जाळावं म्हणले. आता ही असलं माझ्या माझी थट्टा उठल्या, पैसे ना फिशे म्हणले. मग झाले सगळं का करा आता ते तसले जन्म येतात का करा म्हणजे, हा तुझ्याकरता सोडून देतो भेट्या, आता पैसे ना अडका पैसे ना पिडवा, त्या दोन तिला बडून बाहेर घालून टाकलं. हे दृष्टांत काय, माणूस जर तोंडा नीट बोललो तिथं देव बी प्रसन्न आहे, तिथं माणूसही प्रसन्न आहे, तिथं दोस्त दोस्त सुद्धा आपल्याला प्रसन्न होतो. सोयरा धायरा इष्ट मित्र गण गोत सर्वच आपल्याला प्रसन्न होतात. म्हणून बोलायला नीटच आहे. म्हणून काय उणे तुम्हापाशी मी अल्पची संतोष. देवा तुमच्याकडे काही नाही. हा एकवीस स्वर्ग सप्त पाताळ अष्टदिक्पाळ पृथ्वीचं संपूर्ण वजन तुमच्याकडे आहे. विश्वाचे मालक आहो. विश्व म्हणजे काही एवढी पृथ्वीच नाही, स्वर्गातलं सुद्धा विश्वात येते, पाताळ सुद्धा विश्वात येते. स्वर्ग मृत्यू पाताळ ह्या तिन्हीला मिळून विश्व म्हणलेलं आहे. तर अशा विश्वाचा मालक आणि हे तू निर्माण केलेलं आहेस, तुझ्याशी कोणीच नाही आपल्याला. म्हणून ह्या हिशोबानं आपण आज महाशिवरात्री निमित्ताने आणि त्या भगवान शंकराचं भजन करावा म्हणून ठोप
कुमार कुमार जय कुमार जय जय कुमार कुमार जय कुमार जय जय गोपाल कुमार कुमार
काय म्हणे तुम्हा पाशी मी अल्पची संतोषी, आणि तुका म्हणे देवा काही भातुकी पाठ.